झालं काय पोळ्या? आईच्या पोळ्या झाल्या. अयो गै वरडायला की आताच खाया टाकलंय. बघा मालकीन दिसली की माल मला ओरडत नाही ती. मी खाया पाणी करतोय, त्याचं घाण काढतोय, आ, दूध फक्त काढत नसेल मी आई. होय का आई? हा मला बघून वरडतंय का कोणतरी? माझं तोंड कसला गोष्ट काय कानच. होय का आई? आईने केल्या पोळ्या बघा. हो का पोळ्या सगळा पसारा बाहेर आणला. आमटी झाली का?
आमटी करायची करायची ना.
हा हा पंचमी आज आहे का नाही? तर महत्वाचं पंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे का नाही काय? आहे बघा काय झालंय आता. आई वारवायला जाणार आहे. आई स्वरा आहे का नाही काय?
हं, जाय.
निवड दाखवायला काल बी गेलती, आज बी जाणार आहे ती. काल डबल डबल कमन जायचं काय? होय
आज बी जाय.
अय, अय.
डबल डबल म्हणजे काय जायला नको वारवर पंचमी
काय काल कमन जाते ते असं म्हणतोय. काय बरं रहस्य काय कालचं?
हा काल जावं लागतं वारुळाला जाते का बाई?
रहस्य काय कालचं? कमन जाते ते असं म्हणतोय मी. काय
उपासाच्या उपासाचं फराळाचं ठेवाय.
कुणाला वारुळा कमून ठेवायचं?
फराळाचं नको होय वारुळाला. नागोबा
आवाज उपास असतो ना, मग नागोबाला कसं काय?
नागोबाला उपा- फराळाचं फराळाचं ठेवाय.
होय. आणि आज आज कशाचं? आज उपास सोडायचं. हा बघा पुरणपोळ्या झालते, लाईट आली ना ग. आता आमटीसाठी आईन जवळ बघून नेला. असं मस्त वातावरण झालंय. कोंबड्या वरडते, गय वराडती, उशीर झाला गय वराडती. आणि जाऊन दे आबाज काय चाललं बघूया. तुम्हाला दाखवतो पुरणपोळ्याचं मस्त. तर हा बा बसलं ते निवांत बसलं ते. आबा आमचं लय भारी. आबाला पुरणपोळी द्यायची खायला मस्तपैकी. काय म्हणताय आबा, बरं आहे का?
काय हो निवड हं?
चला बाहेर फिरायला चला, हवेच वाज फिरायला येतो तुम्हाला.
काय
वाज वा झाडाखाली बसा.
हं.
हा सारखं घर घर घर, तुम्ही घरात सारखं असता.
वार वार वार.
तुम्हाला कुठं तर लांब फिरायला नेतो. येता का माझ्या संग फिरायला?
हं.
हा फिरायला येता का फिरायला?
हं? हं? हं.
का हो
वार.
वार म्हणतात ए आबा. असू द्या, बसा बसा निवांत. चला मस्त बघा, असं मस्त वातावरण झालंय, एक नंबर वातावरण झालंय. आणि काय झालंय आता हो का बघा वारुळाला बघा काय हो का काय करते काय
वारुळाला जाय. आमटी.
आमटीला वय.
हं.
आणि आमटीला त्यात लसूण नाही, खोबरं नाही, मिरची नाही.
ती काय लसूण.
मिरच्याची कर, चटणीची कर नको. ए स्वरा थांब लगा.
बर बर.
स्वरा का लसूण नीट केला. अहो आमच्या स्वरा लय भारी हो का, काम किती करती आहे का ना स्वरा? लय काम करते अहो.
तर बाकी काय नाही बघा, मस्तपैकी आहे बघा. आता लसूण खोबरं लय लय टाकते त्यात, आलं आलं बी टाकते त्या ग.
आलं बी आहे की.
हा मस्तपैकी आमटी होणार तयार, मस्तपैकी आमटी तयार होणार.
आलं आहे, समजा आहे.
आणि आता बघा पोळ्या झाल्या तुम्हाला.
वारुळाला जायचंय, आमटी कडाय घालायची आणि वारुळाला जायचं.
लाईट गेली काय? हा तुम्हाला सांगतो ह्या दिवसात आजचा आणि कालच्या दिवसात लय महत्व आहे बरं का.
जाती लाईट.
नाग निघाय पाहिजे, साप निघाय पाहिजे. ते आता कसं आहे मध्ये इंस्टाग्रामला ह्याला म्हणतोय मी, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलंय बरं का मी, पण ते जुनं आहे हो. नवीन काय तर बघायला पाहिजे. गावानाच कुठं पण नागा मला दिसानाच हा का नाही काय.
दिसेल की, दिसतोच, कुठं बी दिसतोच.
आजचा दिवस महत्वाचं, तोंड बघितलं चांगलं असतं हाय का ना.
हम्म.
चावत नाही आजच्या दिवशी आपण, मग त्याचे मग प्रेमाने हात फिरवायचा आहे का नाही.
हम्म.
आपण कशाला जरा मारतोय, आपण पहिल्यापासून मारत नाही, पण कसं असतं बघा. आईने तर पोळ्या झाकून बी ठेवल्या, पोळ्या दावाय बी ठेवल्या नाही त्या आईने. काय ग आई,
मग आता उघडं ठेवतो का?
तसं नाही ग, निवदी दावायचा आहे.
नाही ना उघडं. मग ही काय आता निवदच दाखवायचं.
तू खाऊ नको ती तिखट आहे.
आता आमटी कडा घालायची आणि निवदच दाखवायचं.
हा का स्वरा कशा आहे बैल का, आहे का लय स्वरा आई गम गमतडे, अजिबात खाऊ नको.
खाऊ नको ताय, लसूण खातो की.
आणि घरात पसारा पडला स्वराचा सगळा, ते उचलायचा का नाही?
उचलायचं तर.
हा होय स्वरा, साहिल तुला बोलावतोय. साहिल काका जाते की साहिल काकाकडे पोळ्या केलते या मायणी.
ना बाबा.
हो मायणी बोलावलंय मला बुवा जेवायला. माय म्हणली ये जेवाय तू, चल पण चिलीला घेऊन येऊ नको, लय ताप देते स्वरा. स्वराचं ठेवून जाणार आहे मी आता.
ना कुठं?
हा माईच्यात नाही हो तुला येणार.
मनी.
बघ कशी आता मला लाडी गुडी कशी लावती बाय, हे का कर लसूण लवकर नीट. आणि घरातलं ती पसारा आवर तुझा, दप्तरी सगळं पडले राडा करून टाक. हा शाळेत जाणार का तू? शाळेला सुट्टी? हा पंचमी आज आहे या.
पंचवीची.
हा बरं चल पोळ्या खायला.
अपूजा.
हा चल बरं चालतंय, असू द्या, बाकी काय नाही. आईचं बघा पोळ्या चाललंय, का होतं काय माहित नाही आपल्याला. ज्यावेळेस होतील त्यावेळेस आपल्याला खायला मिळतील. माझा व्हिडिओ उशीर होईल बरं का, माझ जॉईन जॉईन कर टाकणार आहे का नाही काय? वारवायचं ह्याचं टाकायचं आहे का नाही?
हो, वारुळाला गेलेलो बाई.
होय काय? हा <laughs> वारवा जायचं ना?
की वारुळाला आमटी कडावायची काय तर आहे करायच्या मग.
कितला बाय वारवळ? आता ताईन दोघी जाणार आहे त्या. अयो लय खतरनाक वारवळाचं बघा, त्यांना नागा येणार, दर्शन देणार. स्वरा आमच्या हातात बी धर का नाही स्वरा? स्वरा बघितलं की जुळूक तीच आहे का नाही का? बघा झालं का नाही? बघा म्हणलं का तुम्हाला. आता आमटी करायची अजून, मग निवद दाखवायचा, मग कुरवड्या व्हायच्या, भजी व्हायची, आणि मग बाकी सगळं काय व्हायचं हे काय?
हम्म.
आता येळवणीची आमटी चालली या. बघा कशी काय येळवणीची आमटी, बघा येळवणी पाडलं इकडं, कसं काय येळवणी आहे का नाद खुळा. काय म्हणते आई मग?
काय नाही बाबा.
बघा झालं झालं झालं, कडलं कडलं का?
मग कडलं का?
पोळ्या झालती, पोळ्या तिकडे टोपलं भरून ठेवलं आईनी. आता तुपातल्या पोळ्या केलते बरं का, है का नाही काय?
हं. या खायला तुपातल्या पोळ्या.
देवपूजा आहे. काय लागा मला थांबला बी नाही लागा तुम्ही. कशी पुसती ती कशी नाही होय काय? आता हे उपास सोडणार आहे बघा. अहो, उपास कधी काल सकाळी धरलाला, काल सकाळी धरला ना आई आमच्या असा उपास धरती. काय तुम्हाला सांगू उपयोग आहे आईचं. आता नीट स्वरला आमची नीट पाहिजे बघा. आमटी कडली बी बघा, कशा कडली आमटी, ह्याला म्हणतात येळवणची आमटी बघा. चटणी चटणी टाकली होय.
हिरवी मिरचीची केली.
तो काय निवत दावला इथं हिरवी मिरचीची ना, त्या चटणी दिसती लागा मला.
चटणी लाल बुडून दिसते.
हा.